अत्यंत धक्कादायक खरंच हे धक्कादायकपणे आणि चीड येण्यासारखं सुद्धा आहे की इतका हा पवित्र जिल्हा असताना बीड जिल्हा ही चंपावती नगरी असताना इथं इतके प्लॅनिंगनं म्हणजे या राज्यानं अशा प्लॅनिंग कधी बघितल्याच नाही गुंडगिरीच्या हत्ती वसुलीच्या खंडणीच्या आणि छेडछाडीच्या सुद्धा बलतकारते असे दरोड्याचे हे गुन्हे आहेत त्यांच्यावरती असं नेटवर्क आणि अशा टोळ्या चालवणं या जिल्ह्यानं या राज्यानं कधी बघितलं नव्हतं हो काय वाईट बघायची वेळ या धनंजय मुंडेच्या टोळीनं लोकांवरती आणली खूप वाईट आणि आजचं तर खूपच धक्कादायक की जर तुम्ही एका जागेवरती बसून खंडणी मागायचं आणि खून करायचं जर कट शिजवायला लागले सामूहिक कट करायला लागले संकटित गुन्हेगारीला तुम्ही पाठपळ द्यायला लागले एका मंत्र्याच्या सपोर्टनं आणि टोळ्या चालवून मी प्रत्येक वेळेस सरकारलाही म्हणलो होतो आणि आपल्या मीडियाच्या बांधवासमोरही म्हणलं होतं की खंडणी मागणारे आणि खुनातले ही एकच आरोपी ते वेगळे नाहीयेत ह्या तीन ला टीम आहेत असं माझं मत आहे खंडणी मागायला लावणारा एक वेगळी टीम खून करायला लावला वेगळी टीम आणि करून घेणारा हा एका बसलेला बसलेले होते सरमाडका काय कोण येतो ते एका जागेवर बसली होती आणि ह्यो हे घडून आणतोय म्हणजे खून करणारा पेक्षा आणि खंडणी मागणारा पेक्षा हे सामूहिक कट घडून आणणार आणि खून आणि खंडणी घडून आणणारा हे सगळ्यात मोठा गुन्हेगार याच्यावरती तीनशे दोन होऊन हा कायमचा जेलमध्ये सडला पाहिजे पण हा मुख्य आरोपी झाला पाहिजे तुम्ही कुठं सदस्य बनवले आमक बनवले ते बनवले आणखीन मुख्यमंत्र्यांना आपल्या माध्यमातून जाहीरपणानं मी सांगतो खून आणि खंडणी मागणारे ज्यावेळेस हे फरार आरोपी होते त्यावेळेस हे कोणाशी बोलले यांचे शिड्यार येणं आवश्यक यांना कोणत्या मंत्रालयांनी फोन केले त्या काळात वीस बावीस दिवसाच्या काळात यांनी शंभर टक्के फोन केलेले आहेत कुणीतरी फोन फेकून दिला त्यातल्या एका आरोपीने तो सापडत कस काय नाही हे सुद्धा खूप महत्वाचं आहे आणि याच्या पलीकडची चौथी गोष्ट जे आरोपी खंडणीतले आणि खोनातले पळून गेले यांना सांभाळणं कोणी गाड्या कोणी पुरवल्या पैसा कोणी पुरवला हे कोण घर कोणी दिले हे सुद्धा सह आरोपी होणं गरजेचं आहे कारण हे लाभार्थी आहेत कुणी चोऱ्या करायचे चोट्टे चाट्टे एकमेकाला देत असतील पैसे म्हणून ही लाभार्थी टोळी आणि ह्या टोळीमुळे इतके वाईट दिवस बीड जिल्ह्याला वेळ आली त्यांच्या समाजाला सुद्धा डाग जी, जी पत होती प्रतिष्ठा होती ना ह्या टोळीमुळे टोळी ह्या टोळीमुळे वाईट वेळ खाली मान घालून चालायची त्यांच्यावरती आली म्हणून हिचा नायनाट होणं गरजेचं आहे मुख्यमंत्र्यांना तो करावा मात्र प्रकरण जे अगोदर खंडणी के मागणी केली होती त्यामध्ये पोलिस अधिकारी सुद्धा काही दिसत आहेत त्या व्हिडिओमध्ये जातात भेटतात त्यात काही पोलिस अधिकारी सुद्धा दिसतात पाटील नावाचा पोलीस अधिकारी आहे कोणतरी ज्याला परत निलंबन करण्यात आलं मात्र हे अधिकारी त्यांना धक्कादायका हे बघा एक चांगली गोष्ट झाली म्हणायला लागणाऱ्या देशमुख कुटुंबाच्या नशिबाने ले या बीड जिल्ह्यातल्या जनतेच्या नशिबाने राज्य सरकारच्या नशिबाने सुद्धा की हे ज्यावेळेस कट शिजत होते ते फुटेजच बाहेर आले ही खूप चांगली गोष्ट झाली आता मात्र कोणाला सोडता येणार नाही अर्ज करत होते एवढा खून पाचवायसाठी अर्ज करत होते मुख्यमंत्र्यांना माझं सांगणं आहे एकाची जामीन होता कामा नाही जर जामीन झाली ना खंडितली किंवा खुनातल्या आरोपीची देशमुख कुटुंबाला त्या जीवाला धोकाही मर्डर करू शकते त्याचा त्यांना सुटू देऊ नका आणि इतका समोर व्हिडिओ यायला लागला तर आता तर हे मुख्यमंत्र्यांना चॅलेंज आहे की आम्ही सामूहिक कट शिजला खून पण केला आणि खंडाने पण मागितल्या तरी आमचं कुणी वाकडं करू शकत नाही हे चॅलेंज आहे म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आता ह्या टोळ्याचा सुपडा साफ करणं गरजेचं आहे मुळा जाळा सकडं उखलून टाका यांना ठेवू नका हे का राज्य चालक नाही येत एक माणूस म्हणजे का राज्य चालतोय काय त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांना आता याच्यातलं कोणी सोडू नका कोणीच नसता काय होईल तुमच्यावरचा सुद्धा जनतेचा विश्वास उडून जाणार आहे आणि आम्ही तो वाट बघणार थोडे दिवस यातलं एक बे आरोप सोडला राज्यात बंद पाडून टाकणार आहे गुरु हो भली नाही कस अरे त्यांच्या एक त्यांना काही कळत नाही का आता मला एक सांगावर तुम्ही म्हणताय कोण ते सर माडका कोण आहे ते अटक झालेलं त्याला काय गरज हो एवढं प्रॉपर्टी जितकी दोन चार कनिंग भरते बा पैसे याचा अर्थ ही प्रॉपर्टीच नाही जी शंभर टक्के नाही ही प्रॉपर्टी सरकार मधल्या मंत्र्याची झे याला सगळ्याला मुख्यमंत्र्यांचं पाठबळा सध्या तरी नाही वाटत ज्या दिवशी वाटल त्या दिवशी सोडणार नाही सध्या तरी वाटतय एसआयडी शीआय बीड जिल्ह्याचं पोलीस प्रशासन योग्य ट्रॅक न काम करताय सध्या तरी वाटत मुख्यमंत्री सुद्धा ज्या दिवशी आम्हाला वाटेल तुम्ही चार्जशीट मध्ये हेराफेरी करायला लागली तुम्ही आरोपीला पाठीशी घालायला लागली तुम्ही त्यांचे नावं घेत नाहीयेत आता एवढा पुरावा मिळाला ना आता तर मेलेच आणि मेलेच पाहिजे हा पुरावा सीआयडी असेल किंवा त्यांच्याकडे तो मिळाला का नाही काय आणि तो थेट मिळाला असेल ना झोपले काय मग ती आता मीडियात येतो म्हणल्यावर मग मीडियाकडे तपास देता का तुम्हाला न समजा मग काय ठेवला मग अरे मग असत नाही तर काय तुम्हाला काय आता झोपले का आता ती ईडी का कोणी ती आहे अरे एवढी प्रॉपर्टी माझो कैनर राहत साडे तेराच पत्र तरी मग मग यासाठी लावली आणि इतके प्रॉफिट ऐकू बदेल होतं माणूस कोटी म्हणलं की झाकच येते इकडं आणि त्याची कुटी प्रॉपर्टी सा सापडते कुटीनी इडी कुठे इडीने कसा कसा धुळून काढली पाहिजे ती आणि ज्याच्या ज्याच्या नावावर यांची प्रॉफर्टी ना त्यांना माहिती टाकला पाहिजे नाही ज्याच्या नावावर प्रॉपर्टी ना ते उद्या लिहून द्या त्याची मागे नाही लेकरं लेकर जाणार बरं का यांनी पैशाच्या माझावरून मस्तीवर गोरगरीबाच्या आणि पाहुण्याच्या नावावर जमीन प्लॉट पैसे काही लय मोठं गबाळ केलंय हे तुमच्यावर बेतल तिकडं त्यांचं लिहून द्या आमचं सरकारकडं मुख्यमंत्र्यांकडे जाहीरपणानं एक म्हणणं आहे या बीडनगरी मधूनच खंडनीतल्या आणि खुनातले आरोपी एक एकही कामा एक कामाने तीनशे दोन लावा नंबर एकचा चा आरोपी त्या सारमाडा का कोणी त्याला करा कारण खून करणाऱ्यापेक्षा आणि खंडणी मागणाऱ्यापेक्षा सामूहिक कट रचून संघटित गुन्हेगारी चालवणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे त्याला सोडू नका आणि ह्या तीन टीमच्या नंतर मधल्या काळात हे फरार होते त्यावेळेस यांनी कोणत्या कोणत्या मंत्र्यांना फोन केलेत शंभर टक्के फोन केले त्यांनी ते सुद्धा मध्ये घ्या सहा आरोपी शंभर दिस जणांची टोळी मुठी नाही लाभार्थी टोळी ही मग तर जेर बंद करा लवकर कारण मुख्यमंत्र्यांच्या शब्दावरती मराठी शांत आहे ते म्हणले एकही एक आरोपी सुटू देणार नाही जर का थोडी वेळा झाली याच्यात क्वाल डिटेल नाही आले सीडीआर नाही आले तो कोणी कोणी मोबाईल फेकून दिलाय कसं काय सापडत नाही देऊ त्याला धुवणं चांगलं या सगळ्या गोष्टी होणं गरजेचं ना आज तर स्वच्छपणानं सगळा व्हिडिओ समोर आला आणि याच्यातून जर तुम्ही आरोपीचे पाठराखण सरकार म्हणून करत असलात तर तुम्हाला ही जनता माफ करणार नाही कारण एक तर धनंजय मुंड्याची टोळी डुप्लिकेट कामं करायची आरोपीच्या बाजूने मोर्चे काढतील रास्ता रोख काढती गुन्हा नाही काही नाही काही नाही एकशे चौवेचाळीस लागू काही नाही आम्ही नुसतं एका पोराने आमच्या पोस्ट टाकली होती आठ महिन्यापूर्वी ते अकरा महिने मुंबईत जेल होतो एक पोस्ट कमेंट केली ती फक्त माझ्याकडे काहीच नाही तरी यासाठी चौकशी लावली माझी मा काही सापडत नाही त्यांना आणि आज जर हे मोर्चे काढतेत आरोपीची पाठराखण करते जातीवादी खराब कोण मला कस का जातीवादी म्हणतात मी वंजाऱ्याला कधी बोललो धनगराला दलित मुस्लिम आला अठरा पगड जातीला बारा बोलतेदारांना कोणाचं बंडखोवलं नेत्याला सोडित नाही मग टोळ्या काय सोडून देता काय लोक कापायला त्यांना बोलायचं नाही मला जातीवादी म्हणतात तुम्ही आरोपीच्या बाजून मोर्चा काढता ही कुठली पद्धती ही आता नवीन रूड पडली आता इथून पुढं बघा असं होणार आहे आता आरोपीने काय केलं का बहुतेक आमच्यात बी असतीलच ना मला माहीत नाही पण असतील आतापर्यंत एखादा खून करणाऱ्याला असं मारामाऱ्या करणाऱ्या बाजून लोक उभं राहिलेत का कधी कोणत्याच जातीची कुणीच नाही राहिलं एक्के जातीचे लोक त्यांच्या बाजून उभं राहिलेले नाहीत कि पहिले घडले राज्यात की धनंजय मुंडेचे मुंडे आरोपी कोणापराठी आता पायंडे असे पडणार आहेत आपण आपल्या जातीचे मोर्चे सुरू होणार आरोपी बाजू सोडून द्या म्हणून त्यांनी काहीच नाही केला म्हणणार काय रूढ पाडायलाय संविधानाच्या पदावर बसतो कुणाला बोलायला होतो मायाविरोधात बेट्या आपल्या नादी लागलं ना अ उदास करत असतो आपण पंचवीस जानेवारीला पंचवीस जानेवारीला आंदोलन करणार आहात कशा आंदोलन असणार आहे काय पंचवीस जानेवारी अमरण उपोषण आम्ही अमरण उपोषण आरक्षणासाठी करणार आहे माझ्या गोरगरीब करोडो लेकरांचा न्याय तिथं आहे आता भारतात ऍडमिशन आहेत त्यामुळे लेकरांना आरक्षण मिळवून देणं जबाबदारी आणि ते आम मिळवण्यासाठी आम्ही लढणार आहेत मुख्यमंत्र्यांनी पंचवीस जानेवारी पर्यंत आरक्षण द्यावं आम्ही अमरणोपोषणाला बसणार सामूहिकच होत आणि बी पण आता फक्त एक शब्द आहे ज्याला बसाय त्याला मनाने बसाय जोर जबरदस्ती कोणाला नाही घरच्यांचा जर अमरणोपोषणाला बसायचा विरोध असेल तर कोणीही बसायचं नाही घरच्याचा विरोध पात आणि काय केल भूक लागत खरं कारण म्हणजे त्याच्यामुळे आम्ही सामूहिकच थोडं मीच माघार घेतली काय का म्हणजे भूक लागत देवा दुसरं काही सांगा तुम्ही पण ते मला दमत नाही निघायचं त्याच्यामुळे ज्याच्या त्याच्या मनावर ठेवलंय मी लढाय ते खंबीरेला येऊन बी बसले ति जर मी उपोषण बी करणार लढणार बी आणि मिळून पडल्या पंकजा मुंडे म्हणाले देशमुख कुटुंबाची भेट घेणार आहे पण मी तिथं जायच्या अगोदर न्याय त्यांना मिळाला पाहिजे आणि न्याय अगोदर मिळाला तर मी संयुक्त जाणं संयुक्त असेल असं त्यांचं वक्तव्य कसं पाहता याकडे अगोदर देशमुख कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे मी तर त्यांची भेट घ्यायला जाईल अगोदर न्याय म्हणजे परदेश पाच होणार आहे का आरोपीला अगोदर मला कळाल त्याचा अर्थ दादा आपण त्यांच्यावर बोलवतो बी नाही त्यांना त्यांच्या काही लोकांना स्तुती करायला खर गेलं खरं बोलायला गेलं ते म्हणतात करू नको वाईट बोलायला गेलं जमत नाही आपण काही करायला गेलं की त्यांना जातीवाद दिसतो काही करू द्या पण त्यांचं काही इंटरफेअर दिसत नाही पण याच्यात म्हणजे त्याच्यामुळं बळच कोणाला कशाही प्रकरणात ओढू नये या मताचा तिरक मिरक चाललेलं दिसलं गाठ आपल्या आपल्यास आपण आपण खुलशी माणूस नाही किंवा हट्टी नाही हेच करायचं अजिबात ज्याचं त्याला मिळालं जेणे त्यांनी करायचं ज्याचा त्याचा तो विषय तो राजकारणाचा विषय तो माझा नाही माझा विषय संतोष भाईना आरनबी नाही थँक्यू धन्यवाद